नमस्कार श्रोतेहो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिंबू पाणी पिण्याचे फायदे आणि तोटे पाहणार आहोत. उन्हाळा असो व थंडी, आपल्या स्वयंपाकघरात नेहमी असणाऱ्या दोन सोप्या पदार्थामध्ये अनेक आरोग्यदायक फायदे असलेले निंबू आणि पाणी. भारतासारख्या उष्णकटिबंधीय देशात लिंबू पाणी हे थंडावा आणि ताजेपणा देणारे पेय म्हणून ओळखले जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, लिंबू पाणी फक्त उन्हाळ्यापुरते मर्यादित नाही, तर वर्षभर तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते. त्याचप्रमाणे साधे गरम पाणी देखील फायद्याचे ठरते. आपण लिंबू पाणी आणि गरम पाण्याच्या अनेक फायद्यांचा आणि काही संभाव्य तोट्यांचा सखोलपणे आढावा घेणार आहोत. आपण हे पेय कसे तयार कराल आणि तुमच्या आहारात भाग कसे बनवाल यावर देखील आम्ही चर्चा करू. चला तर मग आरोग्याच्या या सोप्या पाण्याच्या जादुई पेयाच्या जगात प्रवेश करूया. लिंबू पाणी पिण्याचे फायदे. रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. लिंबू व्हिटॅमिन सीचे उत्तम स्रोत आहे, जे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे. व्हिटॅमिन सी शरीरातील पेशींना मुक्त रॅडिकल्सपासून होणाऱ्या नुकसानीपासून बचाव करते आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. यामुळे सर्दी, फ्लू आणि इतर संसर्ग होण्याचा धोका कमी होतो. नंबर 2, पाचनशक्ती सुधारते. लिंबू पाण्यातील आम्ल सायट्रिक ॲसिड पचनरसाचे उत्पादन वाढवण्यास मदत करते, ज्यामुळे अन्न चांगल्या प्रकारे पचते आणि बद्धकोष्ठता कमी होते. या व्यतिरिक्त लिंबू पाणी आतड्यांमधील चांगल्या जीवाणूंची वाढ करते, जी चांगल्या पचनक्रियेसाठी आवश्यक आहेत. नंबर 3, वजन कमी करण्यास मदत करते. लिंबू पाणी चयापचय वाढवण्यास मदत करते आणि चरबी जाळण्यास प्रोत्साहन देते, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. लिंबू पाण्यातील पेक्टिन नावाचा फायबर पोट भरून ठेवण्यास मदत करते आणि भूक कमी करते. नंबर 4, त्वचेसाठी चांगले. लिंबू पाण्यातील व्हिटॅमिन सी त्वचेच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. ते कोरडेपणा कमी करते, मळमुक्त करते आणि सुरकुत्या कमी करते. व्हिटॅमिन सी कोलेजन उत्पादनास प्रोत्साहन देते, ज्यामुळे त्वचा लवचिक आणि तरुण दिसते. नंबर 5, मूत्रपिंडाचे खडे, किडनी स्टोन टाळते. लिंबू पाण्यातील सायट्रिक ॲसिड मूत्रपिंडातील खड्यांची निर्मिती रोखण्यास मदत करते. सायट्रिक ॲसिड मूत्रात सायट्रेटची पातळी वाढवते, ज्यामुळे कॅल्शियम ऑक्सलेट खडे बनवणे कठीण होते.
लिंबू पाण्याचे तोटे. दाताचे क्षरण. लिंबू पाण्यातील आम्ल दाताच्या वज्रपाताला कारणीभूत ठरू शकते. नंबर 2, आम्लपित्त. लिंबू पाण्यातील आम्ल आम्लपित्त आणि जठराच्या जळजळी वाढ करू शकते. नंबर 3, गर्भधारणा आणि स्तनपान. गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांनी लिंबू पाण्याचे सेवन मर्यादित करावे, कारण त्यामुळे अपचन आणि इतर आरोग्य समस्या उद्भवतात. निष्कर्ष पाहूया. लिंबू पाणी हे आरोग्यासाठी अनेक फायद्याचे खजिना असले तरी ते मर्यादित घ्यावे हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि इतर पोषणद्रव्यांनी समृद्ध लिंबू पाणी रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते, पचन सुधारते, वजन कमी करण्यास मदत करते आणि त्वचेसाठीही चांगले आहे. मात्र लिंबू पाण्यातील आम्ल दाताचे क्षरण होण्यास धोका वाढवू शकते आणि जास्त प्रमाणात सेवन केल्याने निर्जलीकरण होण्यास मदत होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.